आता मज्जा, घरचा लॉलीपॉप, घरचा तंदूर, नो टेन्शन. आहे ना अगस्त्या? चायनीजची मालकीन बाई. आता आम्हाला फ्री ऑर्डर भेटणार आहे.
तर हो गाईज, नांगराई चायनीज याबद्दलच आपण आज बोलणार आहोत. आज ह्याचं होतं भव्य उद्घाटन समारंभ आणि तिकडेच मी गेलेले आहे. तर ब्लॉग स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा कुठे आहे, काय आहे, कसं आहे ते सगळं इन डिटेल तुम्हाला ब्लॉगमध्ये नक्कीच समजेल. तो कंटिन्यू करा.
Hello guys, welcome back to our YouTube channel. आता तुम्हाला विचार पडला असेल तर की कुठे चालली आहे, काय चालली आहे ते तुम्हाला नक्कीच दाखवते. तर एका ठिकाणी उद्घाटन समारंभ आहे आणि ते आमच्या नात्यातीलच आहे आणि जवळचेच आहे, त्यामुळे त्या ठिकाणी इमर्जन्सी चालले, शक्यतो जाणार नव्हते पण ठीक आहे, आता चालले काही कारणास्तव. तर भेटूयात आपण तिथे गेल्यावरती. ही माझी क्वीन आणि मी तिच्यासोबत चालली आहे, सो कंटिन्यू करा. काय छकुली बघा उद्घाटनाला कशा आज आम्ही चाललो उद्घाटनला आणि आमच्या गाड्या लावल्यात आम्ही गेटच्या पलीकडं आणि आम्ही चाललोय चालत, कारण गेटच बंद आहे. आम्हाला इकडे आल्यावरती समजलं,
मम्मा, तू पहिलं पण विचारायचं होतं ना.
पहिले माझ्या लक्षातच आलं नाही. तर आता चाललोय चालत, बघू रिक्षा भेटते का, रिक्षा भेटली तर बेस्ट आहे.
मी आता सांगितलं
तर आता कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवते चायनीज सेंटर.
नाही भेटली तर
आणि पिल्ल बघा, हर्षू फुल टकाटक मध्ये चालला होता पण गेटनी सगळी हवा उतरवली तशी.
पण आपण त्याच्या घ- त्यांच्या घरी खाऊ.
मी धन्यवाद, नवीन बिझनेस साठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मेन माणूस राहिले आता. मेन चायनीज ऑर्डर इकडे भाऊ पाठवा ना, होम डिलिव्हरी. आता टेन्शन मिटलं आमचं. हार्दिक अभिनंदन. इकडं कोणाचं काय आणि कोणाचं काय.
लेट यायचं आणि मग
आओ गेट लावला होता गेट. तुझं त्या दिवशी मिनी ब्लॉग मध्ये टाकायचं झालं कारण ते दुसऱ्या फोन मध्ये होतं. बाय. हा चला, नाही ते पुण्याला आहेत. चला बाय बाय बाय. ओय डॉन, ओय डॉन, आता मज्जा, घरचा लॉलीपॉप, घरचा तंदूर, नो टेन्शन. मम्मा म्हणेल तेव्हा येणार आहे ना, हाय ना अगस्त्या? I not. आता इथून पुढे ऑर्डर आम्हाला देत जावा पाठवून. काही चायनीजची मालकीन बाई, आता आम्हाला फ्री ऑर्डर भेटणार आहे.
तर गाईज छान असं त्यांचा सेटअप लागलेलाच होता. आज फर्स्ट डे होता आणि ऑर्डर पण त्यांच्या चालू झाल्याच होत्या. छान असं मस्त तुम्ही बघू शकता किती छान असा सेटअप लावलेला आहे आणि मस्त असा स्पेस आहे बसायला मस्त. आतमध्ये पण भरपूर असा स्पेस आहे, बाहेर पण तुम्ही बघू शकता भरपूर असा स्पेस आहे. तिथे जाऊन पण तुम्ही खाल तर खूप छान असं आहे आणि अगदी म्हणजे भारी झालेलं आहे, कारण की स्पेस भरपूर लागतो यासाठी. लोक कसे आले की उभे राहून खाया गोष्टी घडतात, पण इथे त्यांच्याकडे स्पेस भरपूर दिलेला आहे त्यांना. आणि आम्हाला आज समोसा होता, आज चायनीज नो, आज त्यांच्या ऑर्डर चालू झाल्या होत्या. आम्ही बघितला, सगळेजण लोक भेटले, खूप सगळ्यांना भेटून छान वाटलं.
चायनीज साठी आलेत पण समोसा खायला मिळणार आहे.
तर काही हे सगळे माझे छोटे छोटे दीर आहेत आणि सगळे भारी आहेत आणि फुल फ्रँकली आहेत आणि असेच लोक मुलं मला म्हणजे फ्रँकली आवडतात आणि खूप भारी त्या सगळ्यांचा स्वभाव आणि फुल गप्पा शप्पा मजेदार गोष्टी चालू होत्या इकडे. तर सगळेजण दाजींना दाजींच्या चायनीज चायनीजवरती व्हिजिट देण्यासाठी आले होते आणि सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या. इकडे मी त्यांना प्रश्न केला होता, दाजींनी चायनीज सेंटर खोलले तर तुमचं काय मत आहे, पण ते सगळे लाजत होते बोलायला. I don't know why.
दर्शन अरे मिळणार आहे, उद्या मिळणार आहे, आज फक्त हे समोसा आहे. हा हा ठीक आहे, धन्यवाद.
नांगरगावमध्ये आली काय वाटतं?
अरे कुणाल एनी टाइम इकडे गिराईकच आहे आता. कुणाल नांगरगाव मध्येच आता, टेन्शन नका घेऊ तुम्ही. दाजी आलो एक दोन शेअर मांडा. तर काही जस्ट घरी आली आणि घरी लवकर येण्यामागचं कारण असं की माझी टू व्हीलर मी गेट बंद असल्यामुळे पलीकडे लावली होती, अलीकडे लावली होती, त्यामुळे मी कोणाला तरी सोडायचा चान्स बघितला आणि कारण माझ्यासोबत दक्ष हर्ष होते, हे नव्हते, त्यामुळे मी पटकन आले इमर्जन्सी घरी. तर हो, मी गेली होती आज चायनीज सेंटरला, म्हणजेच माझ्या नंदेच्या मिस्टरांनी म्हणजे माझ्या नंदेच्या फॅमिलीनी चायनीज सेंटर खोललेलं आहे.
मी जायच्या आधीच त्यांना
त्यांचं उद्घाटन तर झालं होतं, ते काही मला कॅच करता आलं नाही, कारण की लोक ज्या बोलवले होते ते मी बेबी लवकर आले असावे आणि मला जायला उशीर झाला. ॲक्च्युली उशीर होण्यामागचं कारण पण गेट बंद होता, तेच गेटमध्येच आमचा खूप वेळ जातो. आणि सेकंड थिंग की त्यांनी मी जायला उशीर झाला पण छान असं मस्त स्पेस भेटलेला आहे, मस्त असं त्यांचा बिझनेस स्टार्ट झालेला आहे. आणि मी तर तुम्ही व्हिजिट करा, मी पण करणार आहे परत एकदा व्हिजिट, तुम्ही पण व्हिजिट करा. चायनीजची टेस्ट एकदा घेऊनच बघा आणि तुम्ही एकदा घेतली तर तुम्ही नेहमीच कंटिन्यू येईल असं माझी मी आशा करते आणि खरंच टेस्ट छान असेल तर एकदा नक्कीच व्हिजिट करा त्यांच्या. तर ते कुठे आहे चायनीज ते मी तुम्हाला सगळ्यांना सांगते. वलवण जे तळा आहे ना वलवणचा ड, त्या तिथेच कॉर्नरला चौकामध्येच नांगराई चायनीजमधून त्यांचा शॉप आहे, तिथे जाऊन नक्कीच व्हिजिट करा. खूप छान असं म्हणजे टेस्ट असणार आहे. लवकरात लवकर जावा आणि खूप साऱ्या ऑर्डर द्या त्यांच्या ह्या बिझनेससाठी.
तर त्यांना
त्यांना माझ्याकडून खूप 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 शुभेच्छा आणि त्यांनी अशीच पुढे वाटचाल त्यांची कंटिन्यू राहावी आणि असंच त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
आणि चला.
आता इथेच आपण ब्लॉग एंड करूयात, कारण की आता मला स्वयंपाक करायचा आहे बाकीचा. जरी मी खाऊन आले असेल तिथून तरी बाकीच्यांना पाहिजे, मुलांनी काही खाल्लं नव्हतं त्यामुळे मला त्यांना बनवावंच लागणार आहे, हो की नाही? <laughs> तर आता मी त्यांना बनवते आणि हे पण येणार आहेत, हे ॲक्च्युली नव्हते, त्यांना उशीर झाला आहे, ते गेले बाहेर. तर चलो इथेच ब्लॉग एंड करते, आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तर do visit for Nangrai Chinese.
एक विसरलो आपण. लाईक
एक विसरलो आम्ही, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.
आणि
इकडे येऊन सांग ना प्लीज. गाईज माझा हर्षू काय सांगतोय,
बघा.
Gauri Mengade channel बघा, नक्की बघा, सबस्क्राईब करा. कोणी नवीन चॅनलला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून टाका आणि तुमचं खूप सारं प्रेम भेटतंय आणि असंच प्रेम राहू द्या हीच अपेक्षा करतो. बाकी अशी अपेक्षा आमच्या काहीच नाही. आणि मला माझ्याकडे मला जाणवतं आणि मला ॲक्च्युली माझ्या बघण्यात आहे की मला खूप लोक कनेक्ट झालेली आहेत आणि त्या लोकांचं प्रेम भेटतंय, बाकी अजून काहीच नको आहे. खरंच सांगते मनापासून, जे मला ऑब्झर्व करत असतील बाकीचे मला माहीत नाही, पण मी स्वतः की ज्या लोकांची मला ओळख नाही असे लोक मला कमवलेत आणि मला असंच प्रेम तुमच्या सगळ्यांचं पाहिजे. तर खूप सारं प्रेम भेटतंय, अगदी म्हणजे अगदी वयस्कर लोकांपासून तर जसे जे ब्लॉग बघतात त्या सगळ्यांचं मला प्रेम भेटतंय. त्या सगळ्यांना माझ्याकडून खूप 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 धन्यवाद. असंच माझ्यावर प्रेम राहू द्या आणि खूप सारा सपोर्ट करा. चलो भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.